काय मस्तच पुस्तकं आहेत. काही पऱ्यांच्या आहेत, काही राजांच्या आहेत, काही कलर करण्याचे पुस्तकं आहेत. खूपच छान. आणि मी आली आहे शिवाजी नाट्य मंदिरमध्ये आणि याच्यामध्ये खूप छान छान पुस्तकं आहेत. यातली खूप सारी पुस्तकं माझ्या घरीही आहेत आणि माझ्या बाबांनी सांगितलेलं की इथे येऊन तू असा व्हिडिओ ही पुस्तकं घ्यायची आहेत म्हणून. मग ती काही सारी पुस्तकं मी वेडीत झाली आहे की मी कोणतं पुस्तकं घेऊ.
मी कोणता?
मी खूप कन्फ्यूज झाली की मी कोणतं पुस्तक घेऊ म्हणून. मला आता तुम्ही सांगा की कोणतं पुस्तक घेऊ म्हणून. मला हे पुस्तक पसंत आलं आहे, पण याच्यामध्ये खूप छोट्या छोट्या स्टोरीज आहेत. पण एक गट्टू चिंकीची गोष्ट आहे, ती मी वाचलेली आहे म्हणून मी नाही घेते आणि ते पुस्तक माझ्या घरीही आहे. आता मी तुम्हाला दाखवते की केवढे सारे इथे पुस्तकं आहेत आणि रंगीत रंगीत पुस्तकं.
तुझी पुस्तकं कुठली घेतली ती सांग.
मी हे दोन पुस्तकं घेतली आहेत. हे तुम्हाला आवडतात की नाही ते मला सांगा.
पुस्तक नाव सांग.
हां, याचं एकाचं नाव आहे टोपीवाल्या आणि माकडे, दुसरं आहे पंचतंत्र. पंचतंत्र हे माझ्या आईकडून आवडलं तिला म्हणून हे मी घेतलं आहे आणि हे मला आवडलं म्हणून मी घेतलं आहे. आणि याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्हाला आवडेल नक्की या. याचा ॲड्रेस शिवाजी नाट्य मंदिर, स्टार मॉलच्या अगदी बाजूला आणि दादरला आहे. धन्यवाद.